नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. महसूल व पोलिसांच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे नदीपात्रात अवैध वाळूघाटाचे स्वरूप, हजारो ब्रास वाळू उपसा. पूर्णाकाठच्या गावात जाऊन ईटीएस द्वारे मोजणी करून अर्थपूर्ण दुर्लक्ष करणाऱ्यावर निलंबनाची कारवाई करा, नसता प्रजासत्ताक दिनी तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा ज्ञानेश्वर राठोड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जालना येथे एका निवेदनाद्वारे दिला आहे. मंठा तालुक्यातील तळणी परिसरातील गावात पूर्णा नदी पात्रात वैध वाळू घाट चालू नसताना अवैध वाळू घाटाचे स्वरूप निर्माण झाले असून जेसीबीच्या साह्याने राजरोस अवैध वाळू उपसा दिवस रात्र चालू आहे. याबाबत विविध दैनिकातून स्थानिक पत्रकारांनी अवैध वाळू उपसा व अवैध वाळू वाहतुकीच्या बातम्या प्रसारित केलेल्या आहेत, मात्र त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नाही. मग हे नेमके कोणाच्या भरोशावर अवैध वाळू उपसा चालतो हा चर्चेचा विषय बनला आहे. सध्या परिस्थितीत दुष्काळी वातावरण असून उस्वद, हानवतखेडा, कानडी, लिमखेडा, इंचा, टाकळखोपा, सासखेडा, दुधा, किर्ला, पोखरी केंदळे, भुवन, वझर सरकटे या गावाच्या हद्दीतून मागील सहा महिन्यापासून हजारो ब्रास वाळू उत्खनन करून वाहतूक झाली आहे. या वाळू उत्खननास व वाळू वाहतुकीस जबाबदार कोण? या गंभीर प्रकाराकडे स्थानिक तलाठी, मंडळाधिकारी व तहसीलदार यांचे नेमके दुर्लक्ष का? या प्रश्नाची उत्तरे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ दोषीवर कारवाई करून देतील का? यासह अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. याबाबत विभागीय आयुक्त साहेबांनी या बाबीकडे लक्ष देऊन संबंधितावर निलंबनाची कारवाई करा, नसता येत्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा तळणी येथील ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर राठोड यांनी दिला आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.